श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य बेलसरे बाबा लिखित श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र आणि वाङ्मय या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास सौ भारती मनोज जोशी, राहणार धुळे यांना श्री गोंदवलेकर महाराजांचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. भारतीताई सांगतात, दोन हजार एकवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यात देवीच्या नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास होते. त्यावेळेस मी घरची मोठी सून म्हणून मला उपवास करायला सांगितले गेले. परंतु नऊ दिवसांच्या उपवासामुळे मला अशक्तपणा आला. पण श्री महाराजांच्या भरवशावर मी निर्धास्त राहून रोज सकाळी नाम घेत कामावर जात असे. त्या दिवशी देखील मी तशीच गेले. जाताना काही झाले नाही, पण येताना एस टी स्टँडवरून घरी येण्याच्या चौकावर मला सायकल चालवत असताना फीट आली. परंतु भक्तांचा, आपल्या लाडक्या लेकरांचा सतत सांभाळ करणाऱ्या गुरुमाऊली श्री महाराजांनी माझी सायकल इतर गाड्यांपासून दूर रस्त्याच्या एका कोपऱ्याला अशी अलगद आणून सोडली की जरी सायकल माझ्या अंगावर पडलेली होती तरी शुद्ध आल्यावर बघितले असता मला कुठेही दुखापत झालेली नव्हती. तेवढ्यात एक भावासारखी व्यक्ती माझ्या जवळ आली व माझी विचारपूस करून त्यांनी मला हात धरून उभे केले. मी श्री महाराजांना माझी सखी मानत असल्याने ते सदैव माझ्याबरोबर असतात याचा मला पुन्हा प्रत्यय आला. हेच कशाला, मी जेव्हा जेव्हा रस्त्याने सायकल चालवत जात असते तेव्हा माझ्या मागून पुढे जाणाऱ्या रिक्षा किंवा गाडी यांच्या मागे जय जय रघुवीर समर्थ किंवा श्रीराम समर्थ असे लिहिलेले असते, तर कधी श्री स्वामी समर्थांचे चित्र व त्यांचे भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे आशीर्वचन असते. थोडक्यात माझे सखी असलेले श्री महाराज कधी मंत्राच्या रूपाने तर कधी चित्ररूपाने सतत माझ्याबरोबर असतात असा माझा अनुभव आहे. साधकजन हो, भारतीताईंचा श्रींवर असलेला भरवसा, त्यांच्यावर सर्व भार टाकून निर्धास्त राहण्याची निष्ठा व जाता येता प्रेमाने नाम घेण्याचा परिपाठ यामुळे श्रींवर त्यांचे रक्षण करण्याची जबाबदारी आली व भक्तवत्सल श्रींनी ती जबाबदारी आईच्या ममतेने प्रेमाने सांभाळली.
खरं पाहता जे भक्त सद्गुरूंचे अंकित असतात त्यांचे सर्व जीवन त्यांच्या सत्तेने चालते. अशा भक्तांच्या जीवनावर त्यांचा अधिकार असतो व त्यांचे संरक्षण कवच त्यांच्या भोवती असते. सद्गुरू त्यांच्या भक्ताचे प्रारब्ध मागे पुढे करतात, प्रसंगी प्रारब्धात असलेले संकट दूर करतात किंवा भक्ताचा भोग स्वतः देखील भोगतात. करुणासिंधू असतात ना ते. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, दुःख येऊ नेदी आमचिया घरा, चक्र करी फेरा भोवताला. असो. साधक हो, आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three या नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.